भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन समितीच्या वतीने भारतीय संविधान दिनानिमित्त रथयात्रा काढून विविध मागण्यांचं निवेदन विभागीय आयुक्तालयामार्फत राष्ट्रपती यांना सादर करण्यात आलंय. त्यांच्या मागण्यांबाबत ॲडव्होकेट डी व्ही खिल्लारे यांनी एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
एडीएन आणि इतर जी चॅनलची मंडळी आहेत, पत्रकार आहेत, त्यांच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रथम आपलं सर्वांचं स्वागत. माझ्याबरोबर जी काही मंडळी आली त्यांचंही खूप स्वागत आहे. त्यांनी खूप परिश्रम घेतलेले आहेत. ते यासाठी घेतलेत की हा संविधान, हे जे भारताला संविधान बाबासाहेबांनी दिलेलं आहे, हे भारताला दिलेलं संविधान हे एवढं उत्कृष्ट आहे जगामध्ये ठरलेलं की आपल्या संविधानावरून बाकीच्या देशाचा राज्यकारभार कसा चालावा यासाठी अत्यंत उद्बोधक म्हणजेच मार्गदर्शक ठरलेला आहे जगातले सर्व देश. या ठिकाणी मी advocate D V Khillare high court आपल्याला सांगू इच्छितो की त्याचबरोबर समता सैनिक दलाचे चीफ कमांडर आणि संविधान सुरक्षा संवर्धन समितीचे अध्यक्ष या नात्यानं मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या माध्यमातून विशेषतः ही सर्व जे काही माझे आई, बहीण, भाऊ सगळे आलेले आहेत, हे सर्व संविधानप्रेमी आहेत. आपल्याला दुसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा सांगतो की या देशामध्ये एकशे पंचेचाळीस कोटी लोकं आहेत. या एकशे पंचेचाळीस कोटीमध्ये सर्व जाती धर्माचे आहेत. मुस्लिम बांधव आहेत, ख्रिश्चन आहेत, मराठा आहेत, मागासवर्गीय आहेत, बौद्ध आहेत, चांभार आहेत, मातंग आहेत, मारवाडी आहेत, सगळे आहेत. या संविधानामध्ये कलम क्रमांक एक ते तीनशे पंच्याण्णव हे सर्वांच्या उपयोगासाठी, सर्वांच्या लोककल्याणासाठी दिलेलं आहे. दुर्दैवाने संविधानाचा अभ्यास केलेला नाही, काही मंडळींनी संविधानाचा अभ्यास केला नाही आणि म्हणून काही अगदी बोटावर मोजण्यासारखी लोक या देशामध्ये या संविधानाची तोडफोड करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे अत्यंत गंभीर आहे. हे नुसतं गंभीर नाही आहे, तर हे देशविरोधक असं कृत्य आहे, देशविघातक असं कृत्य आहे, देशद्रोही असं हे कृत्य आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे त्या सगळ्यांना की जे काही दोन चार मंडळी आहे हे देशद्रोहाचं काम करतायत, संविधान विरोधी काम करतायत, त्यांनी ते ताबडतोब थांबवावं. आमच्या मागण्या अशा आहेत जे आज आम्ही कळवल्यात, संपूर्ण देशाला कळवल्यात आयुक्तामार्फत. नंबर एक, एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जो निर्णय झालेला आहे सुप्रीम कोर्टाने दिला आहे, तो दबावाखाली दिलेला आहे. वर्गीकरण केलं आहे एस सी आणि एस टीचं, त्याचबरोबर क्रिमिलेअर लागू केलं आहे. जो निर्णय संविधानाच्या विरुद्ध आहे तो रद्द झाला पाहिजे, ही आमची पहिली मागणी होय. या देशातल्या तमाम S C, S T, N T, O B C या सगळ्यांची ही मागणी आहे. हा देश आम्ही जर असंच कायम ठेवलं तर चालू देणार नाही. नंबर दोन, या देशामध्ये एस सी आणि एस टीसाठी केंद्र सरकारकडून त्याचबरोबर राज्य सरकारकडून त्यांच्या पॉप्युलेशनच्या प्रमाणामध्ये दिला जातो, त्यांच्या कल्याणासाठी दिला जातो, परंतु तो निधी पूर्ण खर्च होत नाही, तो निधी इतरत्र वळवला जातो. तो निधी इतरत्र वळवू नये यासाठी आम्ही दुसरं निवेदन दिलेलं आहे. दुसरा क्रमांक आहे. तिसरा आहे, या भारतामध्ये अनेक बुद्धधर्मीय लेण्या आहेत, जशा इतर राज्य आहेत, पण सर्वात जास्त बुद्धांच्या लेण्या आहेत ज्या अशोक राजांनी आमच्या या ठिकाणी संपूर्ण भारतभर दिलेल्या आहेत. परदेशात सुद्धा खूप आहेत, पण त्याच्यावर आज अतिक्रमण होत आहे. ते अतिक्रमण थांबलं पाहिजे. ते जर थांबलं नाही तर आम्हाला थांबावं लागेल, ते आम्हाला ते नष्ट करावं लागेल. ही तिसरी मागणी आहे आमची. चौथी मागणी आमची अशी आहे की इथे आपण जळगाव रोडला जाताना हा संपूर्ण प्रदेश अजिंठा वेरूळ हा बुद्धमय आहे. हा बुद्धमय देशातला जो काही लोक येतात, जे प्रवासी येतात, तो संपूर्ण जो काही निधी देतात आपल्याला जो मिळतो या महाराष्ट्राला, या औरंगाबादला म्हणजे छत्रपती संभाजीनगरला, तो विकासासाठी आहे. आणि म्हणून तिथे बुद्धाची भव्य मूर्ती कुठे तर आपल्या जळगाव पॉईंटला तिथे हर्सुलला झाली पाहिजेत. एकवीस फूट ही मूर्ती झाली पाहिजेत. अशा तऱ्हेच्या ह्या मागण्या आम्ही आज दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं जे आज आपण चित्र पाहतो ते एकतर्फी झालेलं आहे, चिटिंग झालेलं आहे, मतदान चिटिंगमध्ये आलेलं आहे. आणि हे बॅलेट पेपरवर झालं असतं तर हे असं चित्र दिसलं नसतं, हे तफावत दिसली नसती. आणि म्हणून म्हणून आमची मागणी आहे की हे ई व्ही एम आहे, हे देशविरोधी आहे आणि जोपर्यंत हे राज्यकर्ते सध्याचे ई व्ही एम घेऊन बसतात आणि ई व्ही एमचाच रेटा चालवतात ते अत्यंत चुकीचं आहे. ते नुसतंच चुकीचे नाही तर संविधान विरोधी आहे आणि ह्यामुळं हे देशद्रोही लोकांचं फावलेलं आहे, ते सुद्धा ई व्ही एम तातडीनं बंद करावं आणि बॅलेट पेपरद्वारेच निवडणुका घ्याव्यात अशी आमची मागणी आहे. आमचा अल्टिमेटम हाच आहे की त्यांनी संविधानाप्रमाणे राज्य करावं, एक ते तीनशे पंच्याण्णव कलमाचा आदर्श घ्यावा आणि मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही नुसतं औरंगाबाद नाही, छत्रपती संभाजीनगर नाही, महाराष्ट्र पेटवून देणार आहोत.
मागण्या मान्य नाही झाल्या तर नवीन.
कारण ह्या संविधानिक मागण्या आहेत, आमच्या हक्काच्या आहेत, तुमच्या हक्काच्या आहेत. आर्टिकल तेरापासून तर आर्टिकल तीस पर पर पर्यंत तुमचे अधिकार त्याच्यामध्ये दिले आहेत. ते अधिकारच जर काढून घेतलं, तो आत्माच जर काढून घेतला तर काय राहणार आहे? आणि म्हणून हा आत्मा, हा श्वास आम्ही संपू देणार नाही. तुमचंच आमचंच नाही तर सगळ्या लोकांचं कल्याण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. नि निश्चितपणे वाटतंय, कारण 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 या ठिकाणी हे जे मंत्रिमंडळ येईल किंवा आणखीन कोणतेही असू देत कोणतेही असू देत त्यांनी संविधान दहा दहा वेळेला वाचावं आणि प्रत्येक खरंच किती उपयोगाचं आहे आपल्याला, किती उपयोगाचं आहे.
कोणतंही मंत्रिमंडळ असो.
Directive principles of the state म्हणजे या राज्यकर्त्यांनी, प्रत्येक राज्याच्या राज्यकर्त्यांनी आमच्या देशातली ही जी जनता आहे, हे आमचे लेकरं आहेत, याप्रमाणे त्यांचं पालनपोषण करावं. अन्न, पाणी, निवारा हे सगळं त्यांनी द्यावं, ही त्यांची जबाबदारी आहे. कारण आम्ही आमच्या टॅक्समधून त्यांना पैसे देतो आहोत.